श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी स्वामींचा संदेश घेऊन आली आहे. चला तर पाहूया स्वामींनी आज तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे, स्वामींना तुम्हाला आज काय सांगायचे आहे ते. तर स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्हीही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे स्वामीबोल या आपल्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा काळजी करू नकोस. तू जेवढी तुझ्या स्वतःला ओळखत नाहीस, जेवढे तुला काय पाहिजे आहे हे तुला जेवढे माहिती नाही तेवढे आम्ही तुला ओळखतो आणि तुझ्यासाठी काय योग्य आहे आणि काय योग्य नाही हे आम्हाला चांगलेच माहिती आहे. त्यामुळे आम्ही तुझ्यासाठी जे योग्य आहे तेच तुला देणार आहोत. आता सगळे चांगलेच आणि सर्वोत्तमच तुला मिळणार आहे, त्यामुळे तू निश्चिंत राहा, काळजी करणे सोडून दे. बाळा, तुमची ही काळजी तुमच्या मनात वेगवेगळे संभ्रम निर्माण करत असते. काळजी करणे चांगलीच गोष्ट आहे, पण अतिकाळजी ही माणसाला नकारात्मकतेकडे घेऊन जात असते. त्यामुळे सगळे चांगलेच होणार आहे या गोष्टीकडेच तू तुझे सर्व लक्ष, तुझे सर्व ध्यान लाव, म्हणजे तुझ्या मनात नको नको ते विचार येणार नाहीत. आणि बाळा, तू आमचा हात पकडलेला आहेस, मग घाबरतेस कशाला? आम्ही ज्याचा हात एकदा पकडतो त्याला कधीच काहीच होऊ देत नाही. जो आमच्या छत्रछायेखाली येतो तो तरून जातो, त्याला कोणतीच भीती चिंता ही सतावत नसते, कारण त्याचा आमच्यावर इतका विश्वास असतो की तो डोळे झाकून फक्त पुढे पुढे चालतच राहत असतो. कारण त्याचा आमच्यावरचा दृढ विश्वासच सगळ्या अडचणीतून, संकटातून त्याला पार पाडत असतो.
म्हणून बाळा, तुझेही सगळे चांगलेच होणार आहे ही गोष्ट तुझ्या ध्यानात ठेव. तुझ्या प्रयत्नात तू मात्र कधीच कमी पडू नकोस. तुला तुझ्या प्रयत्नाचे फळ हे नक्कीच मिळणार आहे. तू आमच्या छत्रछायेखाली आलेली आहेस. जो आमचा होतो त्याच्या आयुष्यात अशक्य गोष्टी देखील शक्य होऊ लागतात. तुम्ही कल्पना देखील केलेल्या नसतील एवढे सुख यश तुझ्या पदरात आता पडणार आहे. बाळा, आनंदी होण्याची वेळ आली आहे. तू आता नेहमी आनंदी राहा आणि हसत राहा. बाळा, आज आम्ही तुला ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी नीट लक्षात ठेव आणि तू जर खरंच आम्हाला मनापासून तुझी आई मानत असशील तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तू तुझे ध्येय पूर्ण करण्यासाठी खूप मनापासून रात्रंदिवस प्रयत्न केलेले आहेस आणि तुझे ते प्रयत्न आम्ही पाहिलेले देखील आहे. खूप परिश्रम करून देखील तुला तुझ्या कामात यश मिळत नाही. या कारणाने तू खूप निराश होत आहेस. तुझा विश्वास कमी कमी होत चाललेला आहे. पण बाळा, कोणतीही गोष्ट ही वेळेआधी घडत नसते. प्रत्येक गोष्ट, प्रत्येक घटना घडण्यासाठी वेळ ही यावी लागते. म्हणून बाळा, आता ती वेळ आली आहे. तुला तुझ्या परिश्रमाचे फळ मिळण्याची वेळ आली आहे. तू जितके प्रामाणिक प्रयत्न केलेले आहेस त्यापेक्षा खूप जास्त आणि चांगले फळ तुला तुझ्या मेहनतीचे आता मिळणार आहे. तुझी ती सर्व स्वप्ने आता लवकरच पूर्ण होणार आहेत. तुझ्या विजयाचा डंका ऐकून तुझे दुश्मन लाजणार आहेत. बाळा, तुझ्या मनातील त्या सर्व इच्छा, तुझी सर्व स्वप्ने आता लवकरच सत्यात उतरणार आहेत. तुझ्या मनात आहे अगदी तसेच सर्व गोष्टी घडणार आहेत.
आता तुझे भाग्य बदलणार आहे. बाळा, तू आता निश्चिंत राहा. तुझा तुझ्या स्वतःवरचा आणि आमच्यावरचा विश्वास मात्र कधीच डगमगू देऊ नकोस. हा विश्वासच तुम्हाला पुढे पुढे जाण्यासाठी प्रेरित करत असतो. कितीही मोठी संकटे जरी तुमच्या रस्त्यात, तुमच्या ध्येयात आडवी आली तरी त्या संकटांचा सामना करण्याची ताकद फक्त तुमच्या विश्वासामध्येच असते. त्यामुळे कधीच तुझा विश्वास डगमगू देऊ नकोस. बाळा, निश्चिंत हो, सगळे आता चांगलेच होणार आहे. बाळा, आज आम्ही तुला ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी नीट लक्षात ठेव आणि तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी स्वामी बोल या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.